केंद्राच्या आरोग्य पथकाचा नख गळती बाधित गावात 3 दिवस मुक्काम. तर केंद्रीय आरोग्य मंत्री प्रतापराव जाधव यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. केस गळतीचे निदान लागले नाही, नख गळतीबाबत काय दिवे लावणार असा सवाल गावकऱ्यांनी विचारलाय. बुलढाणा जिल्ह्यात शेगाव तालुक्यात केस गळतीनंतर आता नख गळतीची लागण सुरू झाली आहे. त्यावर पुन्हा एकदा संशोधन करण्यासाठी केंद्राचे आरोग्य पथक गावात दाखल होत आहे. आजपासून 3 दिवस या पथकाचे बुलढाणा जिल्ह्यात मुक्काम असणार आहे अशी माहिती केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. त्यानंतर ICMR आणि एम्स सारख्या राष्ट्रीय पातळीवरच्या संस्थांनी या आधीच केस गळती प्रकरणी अनेक नमुने घेऊन संशोधन केलंय. शरीरात सेलेनियम वाढल्यानं ही केस गळती झाली असल्याचं संशोधनात निष्पन्न झालंय. मात्र अजूनही संशोधन अहवाल जाहीर करण्यात आलेला नाही.
एक तरी तिथून प्रशासन इथं टीमा पाठवत आहे आणि खालचं शासन जे आरोग्य विभाग आहे कुठेतरी मग ते काम करत कुचरपणा करत आहे का? का रिपोर्ट देत नाही आहेत किंवा ते त्याच्यात प्रॉपर इलाज का होत नाही आहे? कारण हे भीतीच आहे की बा आता केस गेले, आता नखं गेले, आणखी काही बॉडीचा कोणता पार्ट डॅमेज होईल का? म्हणून मी तुम्हाला परवा दिवशीच बाईटमध्ये सांगितलं की बा पूर्ण बॉडी चेकअप करा.
केस गळती संपूर्णतः जवळपास थांबलेली आहे, पण आता त्यांच्या नखांना इजा व्हायला लागलेल्या आहेत. नखाचे काही पार्ट तुकडे त्या ठिकाणी गळायला लागलेले आहेत आणि म्हणून लोकांमध्ये पुन्हा एकदा थोडं भीतीचं वातावरण आहे. ही माहिती मिळताच आपण तात्काळ केंद्र सरकार ते आमचे आरोग्य विभागाचे मंत्री आदरणीय JP Naddaji, आमच्या जे सेक्रेटरी आहेत पुण्य सलीला मॅडम वगैरे सगळ्यांशी संपर्क करून तात्काळ या ठिकाणी एक विशेष टीम पाठवण्याचा आग्रह आम्ही धरला होता.